तुषार गांधी यांनी वंचित बहुजन आघाडीबद्दल केलेलं वक्तव्य हे अज्ञानातून आणि चुकीच्या माहितीतून आलेलं दिसतंय. तुषार गांधी यांना मी आठवण करून देऊ इच्छितो की त्यांच्या आजोबांनी ब्रिटिशांच्या विरोधात जो लढा पुकारला होता तो सर्वसमावेशक होता. तसे तुषार गांधींचे विचार हे सर्वसमावेशक दिसत नाहीयेत, कारण भारतामध्ये असलेल्या संसदीय लोकशाहीने इथल्या शोषित वंचित समूहाला त्यांचं राजकारण करण्याचा अधिकार दिलेला आहे, त्यांना निवडणुका लढण्याचा अधिकार दिलेला आहे. तो अधिकारच या ठिकाणी तुषार गांधी नाकारतायत आणि प्रस्थापित पक्षांना मतदान करा या पद्धतीचं आवाहन ते करताना दिसत आहेत. खरं तर तुषार गांधी ज्या भाजपला रोखण्यासाठी महाविकास आघाडीला मतदान करा सांगतायत, त्या महाविकास आघाडीतील नेते आणि पक्ष हे कधी भाजपसोबत जातील याची काही शाश्वती नाहीये. काल परवापर्यंत भाजपच्या विरोधात बोलणारे प्रवक्ते आणि नेते हे आता भाजपमध्ये आणि शिंदे सेनेमध्ये जाताना दिसत आहेत. त्याच्यावर तुषार गांधी काहीच बोलत नाहीत. आम्ही जनतेला आश्वस्त करा की आम्ही भाजपसोबत जाणार नाही अशी मागणी महाविकास आघाडीकडे केली होती, मात्र एकाही पक्षाने ती पूर्ण केली नाही. ज्या पद्धतीने यांचं सगळं भाजपसोबत साटलोटचं राजकारण सुरू आहे ते पाहता हे पक्ष कधीही भाजपसोबत जाऊ शकता अशी परिस्थिती असताना तुषार गांधींनी इथल्या शोषित वंचितांचा राजकीय हक्क नाकारणं हे अतिशय दुर्दैवी आहे. मला वाटतं त्यांनी पुन्हा एकदा स्वतःच्या भूमिकेचा विचार करावा आणि आपण इथल्या वंचितांवर अन्याय तर करत नाही आहोत या पद्धतीची भूमिका मांडून याबद्दल त्यांनी स्वतः विचार करणं गरजेचं आहे आणि स्वतःची भूमिका दुरुस्त करणं गरजेचं आहे असं या ठिकाणी आमचं मत आहे.